শুরবায় चोवीसशहाशे चाळीसशे पन्नासहत्तर पंचाहत्तर पंचवीसशे रुपये एकावन्न रुपये सव्वीसशे रुपये एकावन्न रुपये एकसष्ट रुपया एकाहत्तर रुपये सत्तावीसशेशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकावन्न तीन हजार रुपये तीन हजार एकवीस एकतीसशे रुपये एकावन्न रुपये एकसष्ट रुपये बत्तीसशे बत्तीसशे रुपये एकसष्ट रुपये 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 तेतीसशे अकरा एकावन एकवीस टक्के चौतीसशे रुपये चौतीसशे अकरा एकवीस एकवीस एकतीस एकवीस एकावन पस्तीस शेअर वय पस्तीसशे रुपये ए बी दोन झाले बावीस Avishe ruma, Avishe kovan, eksa dekada rekensiz deviş, Avishe ruma kovan, eksa dekada rekensiz çoviş ruma, çoviş akıra eksa ruma, eksa dekada rekensiz, sonra punchvishe ruma, punchvishe पंधराशे रुपये एकावन्न सोळाशे रुपये एकावन्न सतराशे रुपये सतरा एक्कावन्न रुपये अठराशे अकरा एकावन्न एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दहा दहाशे चाळीस पन्नास हजार एकवीसशे एकवीसशे एकवीस एकवीस एक्केचाळीस एकवीसशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी बावीसशे रुपये बावीसशे रुपये हेवीसशे अकराशे रुपये एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर एकाशे रुपये बाराशे बाराशे अकरा एकावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे रुपये तेराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी एक्क्याण्णव चौदाशे रुपये सोळाशे पन्नास सात सत्तर पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे अकरा एकशे एकतीस एकशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये दहा रुपये वीस रुपये रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये सहा रुपये सत्तर रुपये पंचाहत्तर रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये एस के सातशे रुपये आठशे रुपये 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 एक रुपये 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 बाराशे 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 पन्नास रुपये हे बी सातशे रुपये एकावन्न रुपये आठशे रुपये एकावन्न रुपये नऊशे एकान रुपये एकशे रुपये अठ्ठाशे रुपये अकरा एकावन्न रुपये बाराशे रुपये बाराशे दहा पन्नास रुपये सहा सत्तर रुपये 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 तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एस के सहाशे रुपये सातशे रुपये एकावन्न रुपये एकशे आठशे रुपये आठशे दहा एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे रुपये नऊशे दहा रुपये वीस रुपये नऊशे तीस रुपये पन्नास रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार दहा रुपये वीस रुपये तीस रुपये एक हजार पन्नास रुपये एस के